विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तेविना शूद्र घसले. एवढे सगळे केवळ एका अविद्येने केले. नमस्कार, मी Rutuja Deepak Patil, इयत्ता अकरावी विज्ञान, संत ज्ञानेश्वर उच्च माध्यमिक विद्यालय, धुपा शंकरनगर, गाव गाव कामरसपल्ली, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. मित्रांनो, माझा विषय आहे सावधान, शिक्षण महाग होत आहे. आजच्या काळात जगताना शिक्षण ही एक अत्यावश्यक गोष्ट झाली आहे. जणू जगण्यासाठी तिची खूप आवश्यकता आहे. गोरगरीब आपल्या लेकराला शिकवतात, शिकवताना रक्ताचं पाणी करतात, हाडाचा काड बनवतात, वेळेप्रसंगी स्वतःला विकतात, परंतु आपल्या लेकराला शिकवू पाहतात. जिथे मोफत शिक्षण व्हायला पाहिजे होतं तिथे आज लाखोनिशी रुपये देऊन सुद्धा हव्या तेवढ्या सुविधा उपलब्ध होत नाही आहेत. म्हणजेच जेवढ्या शिक्ष जेवढ्या विद्यार्थ्यांच्या गरजा वाढत आहेत तेवढेच महागाई सुद्धा वाढत आहे. म्हणूनच म्हणावं लागेल, सावधान, शिक्षण महाग होत आहे. सावधान, शिक्षण महाग होत आहे. विद्यार्थ्यांच्या गरजा वाढत आहेत, पालकांची आर्थिक परिस्थिती आड येत आहे आणि आणि शैक्षणिक शैक्षणिक साधनांची किंमत वाढत आहे. मित्रांनो, इंग्रजी माध्यमात लाखापर्यंत पैसे देऊन शिक्षण विकत घेतले जाते आणि याचाच परिणाम सामान्य पालकांवर व त्यांच्या पाल्यांवर पडत असतो. श्रीमंत वर्गाप्रमाणेच मध्यमवर्गीय पालकांना सुद्धा आर्थिक सुविधा देऊन आपल्या लेकरांना शिकवू पाहणे हे गरजेचे वाटते. मित्रांनो, आज ज्या त्या क्षेत्रामध्ये ज्या ते जेथे कोचिंग उपलब्ध झालेले आहेत आणि या स्पर्धेच्या युगामध्ये एकमेकांशी स्पर्धा करताना कोचिंग जॉईन करणे हे गरजेचेच झाले आहे आणि त्याचसाठी आज कितीतरी लोक कोचिंग जॉईन करत आहेत. म्हणूनच तर आज शिक्षण महाग झालं आहे. मित्रांनो, जिथे मोफत शिक्षण मिळायला पाहिजे होतं तिथे आज पैसे घेऊन शिकवले जाते आहे आणि ते शिक्षण विद्यार्थ्यांसाठी अत्यंत गरजेचे झाले आहे. म्हणूनच तर आज शिक्षण महाग झाले आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. या युक्तीप्रमाणेच शिक आयुष्याला जगताना शिक्षणाची अत्यंत गरज आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे कुंभार मडकं घडवतो, ज्याप्रमाणे कुंभार मातीच्या गोळ्याला आकार देतो, त्याचप्रमाणे शिक्षक हे विद्यार्थ्याच्या आयुष्याला आकार देतात आणि नेमक्या शिक्षकांनी विद्यार्थ्याच्या आयुष्याला आकार देत असतानाच त्यांना कुठेतरी पैशाची गरज भासते. म्हणूनच तर आज शिक्षण महाग झालंय. मित्रांनो, एक काळ असाही होता जेव्हा अ अननसच काढत असताना शिक्षकाला पाटी आणि कलम गरजेची वाटायची, पण आजचा पण आजचा ए फॉर ऍपल शिकवताना विद्यार्थ्यांसाठी डिजिटल टीव्ही महत्वाची झाली आहे. म्हणूनच आणि याच डिजिटल युगामध्ये डिजिटल गोष्टींची गरज वाढली आहे. म्हणूनच तर आज शिक्षण महाग झालं आहे.
एकदा एक बाप एकदा एक बाप आपल्या मुलाला म्हणतो, कुणीही तुझे पंख छाटणार नाही, कारण तुलाही उडण्याचा अधिकार आहे, कारण अजून मी जिवंत आहे. कुणीही तुझे पंख छाटणार नाही, तुलाही उडण्याचा अधिकार आहे, मी अजून जिवंत आहे. तेव्हा त्या बापाला तो मुलगा उत्तरतो, बाबा बाबा उडण्यासाठी पंख हवेत, उडण्यासाठी पंख हवेत, उडण्यासाठी बळ, बाबा बाबा छाटण्यासाठी पंख हवेत, उडण्यासाठी बळ हवं, जगण्यासाठी शिक्षण हवं. पण बाबा पण बाबा आज जगच म्हणतंय, आज जगच म्हणतंय, सावधान, शिक्षण महाग होत आहे. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.